नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पूर्व वैमनस्यातून एकावर चाकूने वार करून केले गंभीर जखमी. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी अंदाजे 11 ते 11:15च्या दरम्यान संतोषी माता मंदिरासमोर मागील पूर्व वैमनस्यातून एकमेकास वाद करून एकाला चाकूने गंभीर जखमी करण्यात आले. जखमीला तात्काळ पुसद येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून सध्या त्याची परिस्थिती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. घटनेचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. पुसद तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढत असलेल्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.